पालकमंत्र्यांच्या शुभ हस्ते आभासी पद्धतीने उपकेंद्र आणि आदर्श शाळांचे उद्घाटन, घरकुल लाभार्थ्यांनाही प्रमाणपत्राचे वाटप. पाच फेब्रुवारी रोजी पालकमंत्री पालघर जिल्हा तथा महाराष्ट्र राज्य वनमंत्री गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते आभासी पद्धतीने जिल्ह्यातील उपकेंद्र आणि आदर्श शाळांचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा नियोजन समितीच्या सभेदरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय येथून हे उद्घाटन करण्यात आले. सातपाटी येथील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी निवासस्थान इमारत, प्राथमिक आरोग्य केंद्र मलवाडा येथे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी निवासस्थान इमारत, मौजे इंदगाव येथे तालुका विक्रमगड येथील उपकेंद्र इमारत, मौजे विजयनगर तालुका जव्हार येथील उपकेंद्र इमारत, मौजे खैरे आंबिवली तालुका वाडा येथील उपकेंद्र इमारतीचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे, दौलत दरोडा, स्नेहा दुबे पंडित, राजन नाईक, राजेंद्र गावित, विनोद निकोले, हरिचंद्र भोये, विलास तरे, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, आयुक्त वसई विरार महानगरपालिका अनिल कुमार पवार तसेच इतर सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आदर्श शाळांचे देखील आभासी पद्धतीने उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा वरसाळे, जिल्हा परिषद शाळा काळीभोंड, जिल्हा परिषद शाळा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मोखाडा आणि तलासरी, जिल्हा परिषद शाळा कणेर या शाळेंचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. तसेच या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये ज्या लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली, त्यामधून तालुक्यातील काही निवडक लाभार्थ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात मंजुरी प्रमाणपत्र पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा डॉक्टर रुपाली सातपुते तसेच सर्व विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.